विसाव्या पुण्यतिथीनिमित्त ज्यांच्या मुखारबिंदातून संतांचे विचार स्रवले, तेजस्वी विचार, प्रफुल्लित करणारे विचार, जीवन जगण्यासाठी आवश्यक असणारे विचार, एक खुमारी जीवनामध्ये उभी करणारे विचार ज्यांच्या मुखारबिंदातून स्रवले ते आपल्या विद्यालयात आमचा माजी विद्यार्थी हबप शशिकांत महाराज साळेकर, ज्यांनी रायगडचा आवाज संपूर्ण जगामध्ये घेऊन गेले ते गुरुजी बाबा महाराजांना सर्वांना साथ देणारे मृदुंगाचार्य होते, गायनाचार्य आणि उपस्थित सर्व दहा गाव कामती खोऱ्यातील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वांचा नामोल्लेख करत नाही, वेळेचं भान ठेवून दिलगिरी व्यक्त करतो. कारण श्रद्धांजली म्हटलं की दोन हजार चौदा साली माजी मुख्याध्यापक सुतार सर सेवानिवृत्त झाले आणि त्या काळापासून मी श्रद्धांजलीच्या माध्यमातून अनेक गावापर्यंत पोचलेलो आहे. आणि मला त्यावेळेला कळालं की श्रद्धांजली का, याचा मी अभ्यास केला की का श्रद्धांजली, कोकणामध्ये का श्रद्धांजली, तर आपले पूर्वज फार विद्वान होते, अभ्यासू होते की ह्या श्रद्धांजलीच्या माध्यमातून आपले आजोबा असतील, आपले पंजोबा असतील की त्यांनी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने काम केलं, जीवन कसे जगले ते, त्यांच्याजवळ कोणकोणते गुण होते आणि ते गुण दुसऱ्या पिढीमध्ये संक्रमित व्हावे, आपल्या मुलांच्या मध्ये यावे, आपल्या नातवांच्या मध्ये यावे, आपल्या परतुंडांच्या मध्ये यावे आणि म्हणून श्रद्धांजली आहे. श्रद्धांजलीचा फार मोठं महत्व आहे कोकणामध्ये. श्रद्धांजलीला फार मोठं अनन्यसाधारण महत्व आहे की अशा पद्धतीनं पूर्वज फार विद्वान होते आणि म्हणून फौजदार बाबांच्या बद्दल बोलायचं म्हटलं की आपल्या सर्वांना अगोदरच्या व्यक्तींनी सांगितलेलंच आहे की त्यांचे कशा पद्धतीने त्यांच्याकडे गुण होते. एकोणीसशे ब्याण्णव आता मला चौतीस वर्ष झाली. या चौतीस वर्षामध्ये अनेक धुरंधर मंडळीपर्यंत मी पोहोचलो, त्यांचे नतमस्तक झालो त्यांना. बाबांच्या बद्दल सांगायचं म्हटलं, आता नावं घ्यायची म्हटलं खडकवाडीपासून ते अगदी चांदल्याच्या मोऱ्यापर्यंत दहा पंधरा मिनिटं जातील. तर बाबांच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर बाबांच्याकडे यायचो या ठिकाणी आणि आल्यानंतर त्यांचे गुण मला पाहायला मिळाले की सर्वात महत्त्वाचं तुम्हा सर्वांना माहित आहे की हा ज्ञानयज्ञ, हा ज्ञानयज्ञ एकोणीसशे त्र्याऐंशी साली कांगोरीगड माध्यमिक विद्यालय सुरू केलं आणि ह्या ज्ञान नामयज्ञ आहेच. आम्ही म्हणतो की आम्ही परमभाग्य आहे आमचं की ह्या पोलादपूर तालुक्यामध्ये आम्हाला कर्मभूमी मिळाली आणि नामयज्ञ मिळाला. नामयज्ञ श्रेष्ठ आहेच, परंतु एकोणीसशे त्र्याऐंशी साली जो ज्ञानयज्ञ सुरू झाला त्या ज्ञानयज्ञाची ताकद काय असते ते आता पाहायला मिळाली. आज फौजदार बाबांना सुद्धा खूप आनंद झाला असेल की ज्या शाळेसाठी मी जागा दिली त्या शाळेतून केवढा मोठा ज्ञानयज्ञ आहे. तीन हजार विद्यार्थी शिकून गेले आणि या तीन हजार विद्यार्थ्यांमध्ये आज अनेक विद्यार्थी परदेशामध्ये आहेत.
अनेक हार्डवेअर झाले, सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग झाले, मेकॅनिकल इंजिनिअरिंग झाले, त्यांचा नातू आज डिग्री झाला, हाँगकाँगमध्ये नोकरी केली, चीनमध्ये नोकरी केली, आज वेल सेटल आहे. असे कितीतरी विद्यार्थी आहेत की चांगल्या पदावर आहेत, आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये असतील, राजकीय असतील, सामाजिक असतील, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करतायत. हा मोठा हे मोठं सगळं यश आहे ते ज्ञान यज्ञाचं आहे. कांगोरीगड माध्यमिक विद्यालय आणि सगळं श्रेय जातं ते धुरंधर मंडळी ज्यांनी हा ज्ञानयज्ञ सुरू केला. आणि म्हणून खरोखर बाबांनी अतिशय फार मोठं भूदान दिलेलं आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. आज मी विद्यार्थ्यांना तेच सांगितलं की बाबांनो, हा दान हा गुण तुम्ही घ्यायचा आहे आणि दान हा गुण तुम्ही घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीनं बाबांचं एक ज्ञानसूर व्यक्तिमत्व होतं. न्यायदानामध्ये मी न्याय सुद्धा बघितलेला आहे, निपक्षपातीपणे न्याय ते द्यायचे. बाबा गावगाडा चालवलेला आहे. एक व्यक्ती बोलायची की व्यक्तीच्या त्या ह्याच्यामध्ये ताकद होती, पवित्रता होती. अशा प्रकारचं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व होतं, अनेक धुरंधर व्यक्तिमत्व होतं. आणि असे धुरंधर व्यक्तिमत्वाचे जे गुण आहेत ते दुसऱ्या पिढीमध्ये संक्रमित झालेले आहेत. आज त्यांची मुलं असतील, आज त्यांचं कुटुंब असेल, ह्या सगळ्या कुटुंबाने हे दान दिलेलं आहे. आज भिवासेठ असतील, आपले त्यांचे जे मोठे मुलगे होते ते सुद्धा आपल्यातून निघून गेलेले आहेत. की अशा पद्धतीने त्यांनी सुद्धा दानाचा गुण पुढे ठेवलेला आहे. आज त्यांचा नातू श्रीकांत उतेकर जो आपला खाली हॉल बांधलेला आहे, त्या हॉलसाठी पंचवीस हजार रुपयाचे फरशीसाठी त्यावेळेला पैसे दिलेले आहेत. की अशा पद्धतीने एक दानशूर व्यक्तिमत्व आहे आपल्यातून निघून गेलेलं आहे. आणि हा त्यांचा जो गुणाचा पैलू आहे ते गुण आपल्यामध्ये संक्रमित व्हावेत म्हणून मकर संक्रांत आहे. मकर संक्रांत सुद्धा संतांनी आपल्याला का दिली? काय सांगू संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, अशी संस्कृती आपल्याला दिली. आणि संस्कृतीचं पालन करणं आपल्या सर्वांचं काम आहे. हा ज्ञानयज्ञ आहे कांगोरीगड माध्यमिक विद्यालय. तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आपण पुढे घेऊन जाऊया. त्यातून फार मोठे काय होतील की अशा पद्धतीने आध्यात्मिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारे धुरंधर मंडळी निर्माण होतील, आपले कुटुंब सांभाळतील, आपलं गाव सांभाळतील, आपला देश, आपला महाराष्ट्र सांभाळतील. अशा प्रकारची ताकद ह्या ज्ञानयज्ञामध्ये आहे. एक कवी म्हणतोय की not only gold but men can make nation strong and great. की फक्त संपत्ती माणसाला मोठी करत नाही, तर कोण संपत्ती समाजाला मोठी करत नाही, संपत्ती देशाला मोठी करत नाही, संपत्ती कुटुंबाला मोठी करत नाही, तर कुटुंबामधली जी व्यक्ती असतात ती किती किती ऑनेस्ट आहेत, किती प्रामाणिक आहेत, निस्वार्थी आहेत, किती कष्ट करणारे आहेत, किती काबाड कष्ट करणारे आहेत, किती अध्यात्माचा विचार करणारे आहेत, इतके अशा प्रकारचे गुण आपल्यामध्ये यावेत ही आपण या ठिकाणी प्रार्थना करूया. आणि खरोखर माझी शिक्षण प्रसारक संस्था, आपली सर्वांची शिक्षण प्रसारक संस्था संवाद धारवली या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष, माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यवाह शाळा समितीचे अध्यक्ष, व्यवस्थापन समितीचे माजी विद्यमान अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्याबरोबर आलेले विद्यमान मुख्याध्यापक शिंदे सर, रायगड जिल्हा शारीरिक शिक्षक संघटनेचे कार्याध्यक्ष सुरवशी सर, या सर्वांच्या वतीनं फौजदार बाबांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. रामकृष्ण हरी. एक दोन मिनिटं जादा घेतली, क्षमस्व.
या ठिकाणी.